हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत आरोग्य विभागामध्ये म्हणजेच आरोग्य विभागातील गट क संवर्गातील औरंगाबाद जिल्ह्यातील रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आरोग्य विभागातील विविध जिल्ह्यातील जाहिराती येताना आपणाला पाहायला मिळत आहेत. त्यातील आता पुढील जिल्हा आहे तो म्हणजे औरंगाबाद आणि या औरंगाबाद जिल्ह्यातील जी काही पदं आहेत रिक्त पदं याविषयी माहिती सविस्तर आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊया. प्रति माननीय आयुक्त आरोग्य सेवा तथा संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य सेवा संचालनालय मुंबई. विषय आरोग्य विभागातील गट क संवर्गातील रिक्त पदे महाभरती प्रक्रिया 2018 करिता जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत संदर्भसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये उपसंचालक आरोग्यसेवा औरंगाबाद मंडळ औरंगाबाद या परिमंडळातील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबतचा पदभरती 2018 जाहिरात सुधारित नमुना जोडून पाठवण्यात येत आहे. करिता पुढील योग्य त्या कार्यवाहीस्तव सविनय सादर विस्तृत व संक्षिप्त जाहिरात सोबत. पाहूया जाहिरात या ठिकाणी. उपसंचालक आरोग्यसेवा औरंगाबाद मंडळ औरंगाबाद यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच सदर जाहिरात शासनाचे arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पदाचं नाव आणि रिक्त पदांची संख्या पाहूया. गृह वस्त्रपाल 3, भांडारणी वस्त्रपाल 5, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 70% सर्वसाधारण उमेदवारांकरिता 12, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 30% राष्ट्रीय हिवताप नियंत्रण कार्यक्रमांतर्गत हंगामी वरिष्ठ क्षेत्र कार्यकर्ता म्हणून किमान 180 दिवस रक्त नमुने तपासणीचे काम केलेले उमेदवारांकरिता राखीव 4, प्रयोगशाळा सहाय्यक 3, क्ष-किरण वैज्ञानिक अधिकारी 30, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी 70% सर्वसाधारण उमेदवारांकरिता 4, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी 30% राष्ट्रीय हिवताप नियंत्रण कार्यक्रमांतर्गत हंगामी वरिष्ठ क्षेत्र कार्यकर्ता म्हणून किमान 180 दिवस रक्त नमुने तपासणीचे काम केलेले उमेदवारांकरिता राखीव 1, औषध निर्माण अधिकारी 21, आहारतज्ञ 2, ECG तंत्रज्ञ 2, दंतयांत्रिकी 1, दंत आरोग्यक 3, अधिपरिचारिका 50% आरोग्य सेवा संचालनालय व वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयाच्या शासकीय परिचर्या महाविद्यालयातील उत्तीर्ण झालेले उमेदवार यांच्यामधून राखीव 93, अधिपरिचारिका 50% खाजगी परिचर्या महाविद्यालयातून उत्तीर्ण झालेले उमेदवार यांच्यामधून राखीव 92, दूरध्वनी चालक 5, वाहन चालक 2, शिंपी 3, नळ कारागीर 2, सुतार 2, अभिलेखापाल 5, वीजतंत्री 4, वरिष्ठ लिपिक 11 असे एकूण 310 पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच औरंगाबाद आरोग्य विभागामध्ये जवळपास 310 पदांकरिता ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. त्याच पद्धतीनं संवर्गनिहाय म्हणजेच या ठिकाणी समांतर आणि सामाजिक आरक्षण निहायसुद्धा तक्ता या ठिकाणी दिलेला आहे. गृहवस्त्रपालसाठी वेतन श्रेणी 5200 ते 20,200, ग्रेड वेतन आहे 1900 रुपये. आता एकूण पदं 3, सामाजिक आणि समांतर आरक्षण निहाय पदंसुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. भांडार आणि वस्त्रपाल यासाठी सुद्धा तीच वेतन श्रेणी आहे. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 9300 ते 34,800, ग्रेड पे वेतन रुपये 4200. अशा पद्धतीने ही पदं असून या पदांविषयी सविस्तर माहिती ह्या जाहिरातीमध्ये तुम्हाला दिसतच असेल. सर्व सामाजिक आणि समांतर आरक्षण निहाय पदसंख्या सांगितल्यास व्हिडिओची लांबी अधिक होते, त्यामुळे या ठिकाणी ही जाहिरात तुम्ही PDFच्या स्वरूपात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकवरती जाऊन डाउनलोड करू शकता आणि ही जाहिरात सविस्तररित्या पाहू शकता, जेणेकरून प्रत्येक पदांचं समांतर आणि सामाजिक आरक्षण निहाय माहिती तुम्हाला त्यामध्ये मिळून जाईल. त्याच पद्धतीनं ही जी पदं आहेत ही पदं महापरीक्षा पोर्टलच्या माध्यमातून भरली जाणार आहेत, त्या माध्यमातून ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. त्यासाठी mahapariksha.gov.in या संकेतस्थळावरती व्हिजिट करायलाही विसरू नका. उपरोक्त दर्शवलेल्या पदसंख्येमध्ये वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे, त्याच पद्धतीने इतर बदलसुद्धा होण्याची शक्यता आहे. शैक्षणिक अर्हता आणि अनुभव यासाठी आपण एक स्वतंत्र व्हिडिओ तयार केलेला आहे चॅनलवरती. या चॅनलवरती त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ती लिंक पाहून शैक्षणिक अर्हता आणि पात्रतेविषयक माहिती घ्यायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल किंवा मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी अद्यापही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकरच पुढील व्हिडिओमध्ये पुढील जिल्ह्यातील आरोग्य विभागातील रिक्त पदाची माहिती तुम्हाला मी घेऊन येत आहे. धन्यवाद.